नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
रिक्षातून आलेल्या 6 जणांनी मिळून एका तरुणाला शिवीगाळ करून मारहाण केली. यात भांडण सोडवायला गेलेल्या तरुणावर कोयत्याने वार करून त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. ही घटना बुधवारी घडली. या प्रकरणी विशाल गणेश वाव्हळ वयवर्षे 23, राहणार मरकळ, तालुका खेड यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार शिवतेज ज्ञानेश्वर ठाकरे वयवर्षे 24, राहणार डोडुळगाव, राहुल आप्पासाहेब लोहार वयवर्षे 27, राहणार उरुळी कांचन, आकाश दिनकर गायकवाड वयवर्षे 24, राहणार मोशी, ऋतिक प्रकाश गायकवाड वयवर्षे 24, राहणार चाकण, गणेश बबन वहिले वयवर्षे 23, राहणार डोडुळगाव आणि एक अनोळखी तरुणाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल, आकाश, ऋतिक आणि गणेश यांना अटक करण्यात आली आहे. तरुणीचे अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी देणाऱ्यास सायबर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. सहकारी तरुणीची सहानुभूती मिळवण्यासाठी तरुणाने तिला मदत करत असल्याचा बनाव केला. दरम्यान त्याने एआयचा वापर करून तरुणीचे अश्लील फोटो बनवून ते व्हायरल करण्याची धमकी दिली. त्याच प्रकरणात त्याने तरुणीला पोलीस ठाण्यात जाण्यास आणि तक्रार देण्यास देखील मदत केली. मात्र तरुणाचा हा बनाव फार काळ टिकू शकला नाही. पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी तांत्रिक तपास करून त्याला अटक केली. सुदर्शन सुनील जाधव वयवर्षे 25, राहणार चाकण, तालुका खेड, मूळ राहणार वाशिम असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. सुदर्शन जाधव चाकण येथे एका खासगी कंपनीत काम करतो. त्याच्यासोबत काम करणाऱ्या 20 वर्षीय तरुणीकडे त्याने प्रेमसंबंध ठेवण्याची मागणी केली. मात्र तरुणीने त्याला नकार दिला. त्या रागातून त्याने तरुणीचे चोरून फोटो काढले. सोशल मीडियावर बनावट अकाउंट तयार केले. त्यावरून तरुणीला अश्लील मेसेज पाठवले. तसेच एआयचा वापर करून तरुणीचे अश्लील फोटो तयार केले. ते फोटो आणि मेसेज तरुणीला पाठवले. ते सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी त्याने तरुणीला दिली. सुदर्शन जाधव एवढ्यावर थांबला नाही, तर तरुणीने विश्वासाने तिला आलेल्या धमकीबाबत त्याला सांगितले. सुदर्शन हा पीडित तरुणीला घेऊन पोलीस ठाण्यात आला. पोलिसात तक्रार करण्यासाठी त्यांनी तरुणीची मदत केली. सायबर पोलिसांनी सोशल मीडिया कंपन्या आणि मोबाईल कंपन्यांकडे पत्रव्यवहार करून संबंधित मोबाईल क्रमांक धारकाची ओळख पटवली. पोलिसांनी संशयित मोबाईल क्रमांक धारकाकडे चौकशी केली असता त्याचा मोबाईल फोन मागील काही दिवसांपूर्वी हरवला असून त्याने त्याबाबत पोलिसात तक्रार केल्याचं सांगितलं. त्यानंतर सायबर पोलिसांनी संबंधित सोशल मीडिया अकाउंट वापरलेल्या डिव्हाइसचा IP address काढून नवीन मोबाईल क्रमांक मिळवला. त्या आधारे सुदर्शन जाधव याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आले. त्याने या गुन्ह्याची कबुली दिली आहे. आळंदी शहरातील धोकादायक आणि जीर्ण झालेल्या इमारती मालमत्ताधारकांकडून स्वतःहून पाडाव्यात अशा स्पष्ट सूचना आळंदी पालिकेकडून देण्यात आल्या आहेत. अशा धोकादायक इमारती संबंधितांनी स्वतः काढल्या नाहीत तर नगरपरिषद त्यावर कारवाई करणार आहे. संबंधित सर्वांना मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजीपर्यंतची मुदत नगर परिषदेने दिली आहे. आळंदी शहरातील 22 मालमत्ताधारकांना याबाबत नगर परिषदेने नोटिसा दिल्या आहेत.
खेड तालुक्यातील चिंबळी येथे पुणे नाशिक महामार्गासाठी जमीन गट क्रमांक 47 व इतर वाढीव जमीन संपादन मोजणीला शेतकऱ्यांनी विरोध केला. भूमापन अधिकाऱ्यांनी मोठा पोलीस बंदोबस्तासह शुक्रवारी दिनांक 26 सप्टेंबर रोजी सकाळी चिंबळी फाट्यावरील पुणे नाशिक महामार्गावर रस्त्याच्या वाढीव जमीन संपादन मोजणीसाठी ते आले होते. मात्र स्थानिकांचा प्रचंड विरोध पाहून भूमापन अधिकारी यांनी पंचनामा करून माघारी फिरले. चिंबळीच्या शेतकऱ्यांचा महामार्गाचा संपादनाला विरोध नाही, परंतु वाढीव क्षेत्रास मोजणी आणि संपादनास विरोध असल्याचं स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितलं.
या ठिकाणी उपस्थित झालेले होते आणि 22.5 मीटर क्षेत्रास शेतकऱ्यांचा विरोध नसून उर्वरित रॅम्पसाठी फक्त 7 मीटर क्षेत्र घेण्याला विरोध आहे.
आळंदी परिसरात व चऱ्होली बुद्रुक येथे ढगाळ वातावरणासह शुक्रवारी 26 सप्टेंबर 2025 रोजी जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावली. खेड तालुक्याच्या पश्चिम भागासह ठिकठिकाणी पावसाने दमदार हजेरी लावली. धरणातील पाणीसाठा वाढत असल्याने विसर्ग सुरू करण्यात आला आहे. मागील काही काळातील संततधार पावसामुळे खरीप हंगामातील परिपक्व झालेली पिके आता काढणी वाचून वाया जाण्याच्या मार्गावर आहेत. खेड तालुक्यातील शेतकरी वर्गात चिंतेचे सावट पसरू लागले आहे. गेली 2 दिवस पावसाने उघडीप दिल्यानंतर पुन्हा शुक्रवारी परतीचा पाऊस सक्रिय झाल्यानं खरीपातील बटाटा या मुख्य पिकासह सोयाबीन पिकांची काढणी रखडली आहे. पिकाखालील जमिनीला वापसा नसल्यानं सोयाबीन पीक काढून ठेवायचे कोठे असा प्रश्न निर्माण झाला आहे. ओल्या जमिनीतील बटाटा काढून गाळाने माखलेला बटाटा काढून साठवायचा कुठे असा प्रश्न निर्माण झाला आहे. मूळव्याधाच्या त्रासाने सततच्या रक्तस्रावामुळे चाकणमधील अवघ्या 37 वर्षीय इसमाचा यशवंतराव चव्हाण रुग्णालयात पिंपरी येथे मृत्यू झाला आहे. सदरील इसम चाकण येथून वायसीएम रुग्णालय पिंपरी येथे उपचारासाठी गेला होता. अतिदक्षता विभागात त्यांच्यावर उपचार सुरू असताना वायसीएम रुग्णालयाच्या डॉक्टर श्रुती बर्वे यांनी त्यांना बुधवारी रात्री 9:45च्या सुमारास संबंधित व्यक्तीस मृत घोषित केले. सदर व्यक्ती चाकणमधील एकतानगर भागात वास्तव्यास असल्याची माहिती समोर आली आहे. पुणे नाशिक महामार्गावर बालाजीनगर मेदनकरवाडी या ठिकाणी किरकोळ कारणावरून एकाच लोखंडी रॉडने जबर मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी प्रशांत विष्णू नायकडे वयवर्षे 27, राहणार बालाजीनगर चाकण यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गंभीर मारहाण केल्याप्रकरणी विठ्ठल उत्तम भागवत वयवर्षे 27, ऋतिक हनुमंत हत्ते वयवर्षे 25 आणि विशाल मच्छिंद्र कडलक वयवर्षे 27, तिघेही राहणार वाडा तालुका खेड या तिघांवर गंभीर मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पेट्रोल पंप डीलरशिप देण्याच्या बहाण्याने एका अज्ञाताने एका व्यक्तीकडून 8,86,983 रुपये ऑनलाईन भरून घेऊन फसवणूक केली. ही घटना काळूस खेड येथे घडली आहे. या प्रकरणी विनायक आप्पा पवळे वय 33 राहणार पवळे वस्ती काळूस तालुका खेड यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञाताच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादीस इंडियन ऑइल कंपनीच्या पंतप्रधान ग्रामीण किसान पेट्रोल पंप योजनेअंतर्गत पेट्रोल पंप सुरू करण्यासाठी indianoil@petroleumcorporation.in या ईमेलवरून ॲप्लिकेशन फॉर्म आणि LOI म्हणजेच पेट्रोल पंप डीलरशिपसाठी असणारा फॉर्म प्राप्त झाला. फिर्यादीने ते फॉर्म ऑनलाईन भरून दिले आणि पेट्रोल पंप सुरू करण्यासाठी एकूण 8,86,983 रुपये ऑनलाईन जमा केले. तसेच Prabhakar Singh, sales manager, Indian Oil आणि Aditya Bansal, HR manager, Indian Oil company यांनी फोन करून पेट्रोल पंप डीलरशिपसाठी डिपॉझिट म्हणून 20 लाख रुपये भरण्यास सांगितले. मात्र आरोपीने फिर्यादीस कोणत्याही प्रकारची इंडियन ऑइल कंपनीची पेट्रोल पंप डीलरशिप न देता त्यांची फसवणूक केली आहे. चाकण पोलीस अधिक तपास करत आहेत. PMPML Rajgurunagar Chakan Bhosari मार्गिका नवीन बसला गळती लागली आहे. यामुळे प्रवाशांचे हाल होत असून पैसे देऊन प्रवास आम्ही करतो, मात्र सामान्य जनतेला काही एक किंमत नाही असा कारभार प्रशासन व शासन यांचा सुरू असल्याचे प्रवासी सांगत आहेत. नवीन बस गळती होतात कशा, या बस दुरुस्ती कधी करणार असे संतप्त सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. श्री क्षेत्र देवतोरणे गावच्या सरपंचपदी विजया देवाडे यांची निवड. देवतोरणे गावच्या मावळत्या सरपंच आरती शिंदे यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या सरपंच पदाच्या निवडीकरिता दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित सभेत विजया देवाडे यांचे एकमेव नामनिर्देशन पत्र प्राप्त झाल्याने त्यांची श्री क्षेत्र देवतोरणे गावच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाली आहे. MAHARASHTRAतील सुप्रसिद्ध आकाशवाणी गायनाचार्य हरिभक्त पारायण प्रभू महाराज देवाडे यांच्या त्या पत्नी आहेत. यापूर्वी 3 वर्षे देवतोरणे गावच्या उपसरपंच म्हणून त्यांनी काम केले आहे. भारतीय जनता पार्टीच्या पुणे जिल्हा उत्तर कार्यकारिणी जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीप कंद यांनी रात्री उशिरा जाहीर केली. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये 4 सरचिटणीस, 8 उपाध्यक्ष, 1 कोषाध्यक्ष असलेल्या या कार्यकारिणीत 8 सचिव आहेत. कार्यकारिणीत 39 जणांना स्थान देण्यात आले आहे. यामध्ये विविध आघाड्यांच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. खेड तालुक्याला मोठ्या प्रमाणावर प्रतिनिधित्व देण्यात आले आहे. सरचिटणीसपदी खेड तालुक्यातील प्रिया नारायण पवार यांची तर उपाध्यक्षपदी शांताराम भोसले, संदीप सोमवंशी यांची निवड करण्यात आली आहे. सचिवपदी किरण रामभाऊ येळवंडे व अभय अंकुश काळे यांना आली आहे. चंद्रशेखर बाळासाहेब शेटे यांची सहकार आघाडी जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. मनोज पोपटराव मांजरे यांची व्यापारी आघाडी जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. अनुसूचित जाती जमाती आघाडीवर निलेश गोतारणे यांची निवड झाली आहे. खेड तालुक्याला जिल्ह्याच्या कार्यकारिणीत मोठे प्रतिनिधित्व मिळाले आहे. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या तोंडावर भारतीय जनता पक्षाच्या वतीने जम्बो कार्यकारिणी जाहीर केली आहे.
ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस कटिबद्ध. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे. ज्येष्ठ नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या पोलिसांकडे मांडाव्यात. ज्येष्ठांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि सेवेसाठी पिंपरी चिंचवड पोलिसांनी ज्येष्ठानुबंध हा उपक्रम सुरू केलाय. त्याचे मोबाईल ॲप्लिकेशन उपलब्ध असून त्या माध्यमातून देखील ज्येष्ठ नागरिक कोणत्याही प्रकारची मदत मागू शकतात. ज्येष्ठांच्या सुरक्षा आणि सेवेसाठी पिंपरी चिंचवड पोलीस कटिबद्ध आहेत, असे आश्वासन पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी दिले आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी ज्येष्ठ नागरिकांचा संवाद मेळावा घेतला. या मेळाव्यासाठी सुमारे 1200 ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
आळंदी नगर परिषदेची मालमत्ता मिळकत करात अभय योजनेअंतर्गत सवलत प्राप्त करून दिली जात आहे. शहरातील मालमत्ता करातील थकबाकीदारांसाठी शासनानं जाहीर केलेल्या अभय योजनेअंतर्गत 50 ते 100% सूट प्रति महिना थकबाकीवर आकारल्या जाणाऱ्या शास्तीवर म्हणजेच दंडावर सूट दिली जाणार आहे. शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला असून सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. आळंदी शहरात ठिकठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. चालत आलेल्या परंपरेनं आज दुपारी माऊलींच्या पालखीचं पद्मावती मातेकडे माऊलींच्या जयघोषात हरिनामाच्या गजरात प्रस्थान झालंय. पालखी मार्गावर ठिकठिकाणी रांगोळी काढत भाविकांनी माऊलींच्या पालखीचं स्वागत केलं. पुणे नाशिक महामार्गावर शुक्रवारी 26 सप्टेंबर रोजी पुन्हा एकदा प्रचंड रांगा आणि कोंडीचा अनुभव नागरिकांनी घेतला. चाकण तळेगाव चौक ते आळंदी फाटा, पुढे कुरुळी ते बर्गे वस्तीपर्यंत आणि चिंबळी ते कुरुळी ते आळंदी फाटा, चाकण पुढे एकतानगर भागात पुणे आणि नाशिककडे जाणाऱ्या दोन्ही दिशांना सायंकाळनंतर महामार्ग अक्षरशः ठप्प झाला होता. आळंदीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालय आळंदी नगर परिषद या नावानं वाचनालय सुरू केलं जाणार आहे. याबाबतची माहिती पालिकेकडून देण्यात आली आहे. हे वाचनालय आळंदी नगर परिषदेच्या जुन्या इमारतींमध्ये नगर परिषद चौकामध्ये उभारलं जाणार आहे. अस्तित्व कलामंच सामाजिक संस्थेच्या वतीनं शिरगाव डेहणे तालुका खेड या परिसरातील कातकरी समाजातील महिलांना नवरात्र उत्सवानिमित्तानं साड्यांचं वाटप करण्यात आलं. राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेत डेहणे महाविद्यालयाची ज्ञानेश्वरी दत्तू लांगी हिने दुसरा क्रमांक पटकावलाय, तर सांघिक फिरता चषक डेहणे महाविद्यालयानं पहिला क्रमांक पटकावलाय.
चाकण आणि चाकण MIDC वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी PMRDA विकास आराखड्यातील प्रस्तावित बाह्य वळण रस्ता करण्याचं नियोजन आहे. यातील बाधित शेतकऱ्यांची बैठक उपविभागीय अधिकारी अनिल दौंडे यांच्या अध्यक्षतेखाली राजगुरुनगर येथे शुक्रवारी 26 सप्टेंबर 2025 रोजी पार पडली. यासाठी चाकण परिसरातील बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत उपविभागीय अधिकारी यांनी सांगितलं की सदर जमीन मूल्यांकन करून दर निश्चित करण्यात येणार आहे.
नाही.
जमीन TDR किंवा नुकसान भरपाई याबाबत निर्णय घेणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
बाकीचे जे काही काही कोर्ट मॅटर आहे, तो मोबदला आम्हाला मिळावा, अमकं तमकं, त्याच्या बाबतीत आताच आपण काही कुठलं भाष्य करणार नाही. या प्रायमरी नोटिफिकेशन असल्यामुळं ज्या वेळेस तुम्हाला अंतिम मूल्यांकन होईल, आपला रेट ठरल आणि त्याच्यानंतर तुम्हाला नोटिसा दिल्या जातील, त्यावेळेस मोबदल्याचा विषय येईल की मग त्याच्यामध्ये जर कुठलं न्यायालयीन बाबी असतील किंवा कुठं दावे प्रलंबित असतील किंवा काही भावांचे दावे असतील, बहिणींचे असतील, आत्यांचे असतील, तर त्या त्यावेळेस तो निर्णय होईल. चौथा मुद्दा, PMRDA तुमच्यासोबत एक बैठक घेणार आहे. PR द्यायचा आणि दुसरा आहे मोबदला द्यायचा. तर त्याच्या बाबतीत आपली सर्वांची एकत्रित बैठक PMRDA मध्ये होणार आहे. त्या बैठकीला तुम्ही सर्व खातेदारांना त्या ठिकाणी बोलवलं जाईल. त्याच्यामध्ये जर कोणाला तो TDR मान्य असेल तर तो तो त्या रकमेच्या प्रमाणातच तुम्हाला देऊ करतील किंवा ज्याला मोबदला घ्यायचा त्याला मोबदला. त्या ठिकाणचे जे काय वेगवेगळे आपले स्ट्रक्चर आहेत, झाडे असतील, सगळ्या गोष्टी असतील, त्याच्याबाबत योग्य प्रकारचं मूल्यांकन होईल आणि प्रत्येकाला चांगला मोबदला मिळेल याबाबत दक्षता आम्ही घेणार आहोत. मोबदल्याच्या बाबतीत हे थेट वाटाघाटीमध्ये आपण जे काही नवीन 2013चा कायदा आहे त्याच्याप्रमाणेच मूल्यांकन आणि मोबदला देत असतो, जो की आपण रिंग रोडमध्ये पण दिला त्या पद्धतीने. तिथला रेडी रेकनरचा रेट आणि पाठीमागचं एक वर्ष सोडून त्याच्या अगोदर 3 वर्षामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे खरेदी खतं झालेले आहेत त्या खरेदी खतांची सगळ्यांची सरासरी केली जाते, किती रकमेची झाले, आणि रेडी रेकनरचा रेट आणि ती खरेदी खताचा रेट ह्याच्यातला जो जास्त आहे, आता आपसुक तोच जास्त असणार आहे, कारण रेडी रेकनरच्या खाली काही खरेदी खतं होतच नाही. त्यामुळं जिथं झाले नाही तिथं रेडी रेकनर आणि जिथं झाले त्या पद्धतीने आपण मूल्यांकन अंतिम करणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला द्यायची जी दिलासा रक्कम वगैरे आहे ती मोजणी झाल्यानंतर त्या त्या टप्प्यावर आपण एकत्र भेटणार आहोत आणि तुम्हाला या थेट वाटाघाटीमध्ये ज्यावेळेस मूल्यांकन अंतिम केलं जातं त्यावेळेस माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे पण आपली बैठक लावली जाते आणि त्या ठिकाणी मूल्यांकनाच्या बाबतीत जो काही मोबदला द्यायचा आपल्याला नुकसान भरपाई म्हणूनच देतो आपण, त्या बाबतीत आपल्याशी चर्चा केली जाते. ह्याच्या
चाकण येथील संग्राम दुर्गा किल्ल्याजवळ शिवाई प्रतिष्ठान यांनी नवरात्र उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय. येथे आयोजित करण्यात आलेल्या रास दांडिया कार्यक्रमास मोठा प्रतिसाद मिळतोय.
नमस्कार करून आज शिवाई प्रतिष्ठान गेले 17 वर्षापासून रास दांडिया भरवत आहे. तसेच चाकण शहरामध्ये हा मोठा उत्सव होत असून हे गेले 17 वर्षापासून आम्ही महिलांसाठी आनंदाचा व वातावरण तयार करत असून महिलांना खूप मोठे ग्राउंड देत असून तसेच भजन वगैरे शिवाई प्रतिष्ठान घेत असते. महिलांसाठी मोठे प्रोत्साहन करत असते. तसेच इथं रक्तदान शिबिर पण घेतले जाते. तसेच महिलांसाठी जे जे काही नवीन कार्यक्रम आहेत किंवा पारंपरिक खेळ आहेत ते दिले जातात.
प्रतिष्ठानतर्फे घेण्यात येणाऱ्या या नवरात्र महोत्सवाचे हे 17वे वर्ष आहे.
नमस्कार, मी अथर्व मंगेश जाधव, कार्याध्यक्ष, शिवाय प्रतिष्ठान, शारदा नवरात्र महोत्सव. यंदा मंडळ 17 वर्षात पदार्पण करत आहे. तसंच मंडळ गणेशोत्सवात पण अग्रेसिव्ह असतं.
रोहकल व वाकीखुर्द येथील औद्योगिक जमीन शर्थभंग होऊन देखील काहीशे कोटींच्या जमिनीचे मूल्यांकन कमी दाखवून काही कोटीत दंड आकारून शेतकऱ्यांना तत्कालीन अप्पर जिल्हाधिकारी विजय देशमुख यांनी देशोधडीला लावल्याचा आरोप होत आहे. संबंधित अधिकाऱ्यांच्या बेकायदेशीर आदेशाने लॅक्मे कंपनी लिमिटेडने सदर जमीन जिंदाल हाऊसिंग व त्यांनी कॅमरॉन इन्फ्रास्ट्रक्चर राज व सुमित अगरवाल यांनी दिली. मात्र मूळ आदिवासी जमिनीबाबत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आदिवासी व इतर मागासवर्गीय शेतकऱ्यांना रोजगार देण्याची अट पूर्ण न करता हे व्यवहार झाले असून संबंधित न्याय द्यावा असे निर्देश जिल्हा प्रशासन यांना दिले होते. त्यावर शुक्रवारी दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी उपविभागीय अधिकारी अनिल दौंडे आणि तहसीलदार प्रशांत बेडसे यांच्या उपस्थितीत बाधित शेतकरी व कंपनीमार्फत राज व सुमित अगरवाल यांच्यामध्ये बैठक झाली. या बैठकीत कंपनीला रोजगार द्यावा लागेल अशी भूमिका प्रशासनाने घेतली असून याबाबत बाधित शेतकरी यांनी काय सांगितलंय जाणून घेऊयात.
बबन भैरू काळे, राहणार रोपल, ठाकरवाडी पूर्व. लॅक्मे कंपनी पहिलं वडिलांना असं फसवलं का बा रोजगार देतो म्हणून त्यांनी एक लिहून घेतलं. लिहून घेताना त्यांनी काय कुठला रोजगार दिला नाही, काय नाही. आणि कंपनी काय म्हणले का उपवास मरू देणार नाही तुम्हाला शेवटपर्यंत. तर शेवटी त्यांनी अजिबात कुठला काही विचारच नाही केला. त्याच्यानंतर मोजणीसाठी त्यांनी पोलीस प्रोटेक्शन आणलं आणि डायरेक्ट त्यांनी कंपाऊंड मारून घेतलं आमच्याकडून. ते म्हणले मी खांबाला हात लावला, अजिबात लावायचं नाही, मला कंपनी करून टाकी, असं त्यांनी सांगितलं मला.
म्हणजे पोलीस बळ वापरून तुमच्या अख्ख्या आदिवासीच्या जमिनीचा ताबा घेतला त्या कंपनीने, बरोबर आहे?
हो हो, ताबा बरोबर आहे.
पहिलेच फसाव नाही.
कसं फसवलं कसं?
ते म्हणलं आम्ही तुम्हाला कामाला घेऊ. हां, ते कामालाही नाही आणि आम्हाला रोजगारही नाही.
आणि परत ताबा काढून घेतला.
परत ताबा काढून घेतला.
शेती करत होतो तर.
पोलीस हाकून घेतला.
हा, पोलीस तिथं आणून तुमच्या जमिनीचा ताबा घेतला.
मी हेमलता विलास उबाळे.
हा.
आमची जमीन होती, आम्ही शेती करत होतो, परंतु काही दिवसांनी ते आले आणि ते म्हणले आम्हाला तुमची जमीन घ्यायची. आम्ही देत नव्हतो, तर ते म्हणले आम्ही इन्क्वायरी करू आणि तुमची जमीन आम्ही घेऊ म्हणून त्यांनी तसं केलं आणि आम्हाला म्हणले ते तुम्हाला रोजगार देऊ, तुमचे मुलं कामावर घेऊ. तेव्हापासून जमीन जे पडीक आहे तिथं कोणी आलं गेलं नाही किंवा आम्हाला पण करून दिली नाही जमीन. आणि त्याच्यामुळे अक्षरशः आम्हाला दुसऱ्यांच्या ह्याला नोकरी करायला जावं लागतं. तरी आमचं एवढंच म्हणणं आहे की आमची आम्हाला जमीन परत मिळावी.
चंद्रकांत.
जय संताजी.
सदर जे मी, माझं नाव संतोष विलास उबाळे. आमची रोखल येथे जमीन आहे 103 ते 111 ही लॅक्मे कंपनीला दिली होती. तिथे कंपनी काही झाली नाही. त्यानंतर आम्ही शेती करत होतो. तर त्यानंतर 2016 साली शेतीचा पंचनामा वगैरे सगळं असून सुद्धा पोलीस प्रोटेक्शन घेऊन तिथं आमचा ताबा काढून घेतला होता. त्यानंतर आम्ही कलेक्टर यांच्याकडे अर्ज केला. तिथं आमचं फेटाळून लावलं. सर्व सरकारी याच्यात 145चा अर्ज केला, तिथे काही सुनवाई झाली नाही. त्यानंतर आम्ही चंद्रकांत बावनकुळे साहेबांना निवेदन दिलं आणि त्यांनी गेल्या 10 तारखेला मीटिंग घेऊन पॉझिटिव्हली त्यांचे आम्ही आभारी आहोत की त्यांनी तिथं बोलून या संदर्भात पुनश्च विचार करून खाली चौकशीचे आदेश दिले.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.